राम समर्थ शनी प्रदोष व्रत क्रा शौनकृषी सुतजींना म्हणाले हे महामते तुम्ही आम्हाला भगवान शंकराची प्रसन्नता व कृपादृष्टी प्राप्त करून देणाऱ्या समस्त प्रदोष व्रतांचे वर्णन करून आतापर्यंत सांगितलेत आता आम्हाला शनी प्रदोष व्रताविषयी काही सांगा सुतजी म्हणाले ऋषीजन हो शनी प्रदोष व्रत केल्याने पुत्र प्राप्ती होते संतती विषयक चिंता दूर होतात मी तुम्हाला या संदर्भातील एक कथा सांगतो ती लक्षपूर्वक ऐका प्राचीन काळी एका नगरात एक धनिक राहत असे तो धन धान्य आणि वैभवाने संपन्न असा होता तो धर्मशील दयाळू आणि उदार होता तो याचकांना कधीही रिक्त हस्ते पाठवीत नसे तो ब्राह्मणांनाही भरपूर दान दक्षिणा देत असे अशा प्रकारे समृद्ध असूनही तो व त्याची पत्नी नेहमी दुःखी असे पुत्र संतती नसल्यामुळे त्यांचे प्रपंचात मन लागत नव्हते सौख्य लाभावे म्हणून त्यांनी अनेक उपाय केले पण काहीही उपाय झाला नाही शेवटी तीर्थयात्रेच्या पुण्य प्रभावाने तरी काही साध्य होते का पहावे असा विचार करून त्यांनी निघण्याची तयारी केली आपला कारभार सोपविला आणि एका शुभ मुहूर्तावर तो पत्नीसह मार्गस्थ झाला नगराबाहेर येताच त्याला एक विशाल वृक्षाखाली एक साधू ध्यानमग्न अवस्थेत बसलेला दिसला त्याच्या मुखावर तपश्चरेचे तेज झळकत होते त्याला पाहून धनिक व त्याच्या पत्नीच्या मनात आदर उत्पन्न झाला आजचा दिवस मोठा भाग्यच आहे म्हणून आपण या साधूचा आशीर्वाद घेऊन पुढील यात्रा करावी असा विचार करून ते दोघे पती पत्नी साधूच्या सन्मुख जाऊन हात जोडून बसले त्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत वाट बघितली पण समाधीस्थ साधू देहभानावर आलाच नाही ते दोघे धैर्यपूर्वक तिथेच बसून राहिले रात्र सरली दिवस दुसऱ्या दिवशी प्रात त्या साधूने डोळे उघडले त्याला जागृत झालेला पाहून धनिकाला व त्याच्या पत्नीला खूपच आनंद झाला त्यांनी भक्तिभावाने नमस्कार केला साधूने त्याच्याकडे कृपादृष्टीने पाहून मंद स्मित केले मग तो आशीर्वाद पर हात उंचावून म्हणाला हे धनिका तुझे धैर्य आणि निष्ठा पाहून मी अत्यंत प्रसन्न झालो आहे मी तुमची व्यथा जाणतो पुत्र संतान नसल्यामुळे तुम्ही दोघे अत्यंत दुखी आहात तुम्ही म्हणजे मी तुम्हाला पुत्रप्राप्तीचा एक उत्तम उपाय सांगतो सुतजी म्हणाले श्रोते हो साधूने त्या पतीपत्नीस शनी शनिप्रदोष व्रत करण्यास सांगितले त्या व्रताचा सर्व विधी कथन केला आणि तुम्हाला सद्गुणी पुत्र संतती होईल असा आशीर्वाद पण दिला साधूला वंदन करून त्या दोघांनी तीर्थयात्रेस प्रारंभ केला काही दिवसांनी घरी आल्यावर शनिप्रदोष व्रताचा संकल्प करून नियमपूर्वक व्रताचरण केले त्या व्रताच्या पुण्य प्रभावाने त्या धनिकाची पत्नी गरोधर राहिली प्रसूती काल पूर्ण होताच तिने एका सुंदर आणि तेजस्वी पुत्राला जन्म दिला सर्व मनोरथ पूर्ण झाले होते व्रताचरणी निष्ठा ठेवून तो आपल्या कुटुंबासमवेत सुखाने कालाक्रमणा करू लागला श्रीराम समर्थ